नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, एक मुद्दा प्रकर्षाने मला तुमच्यासमोर मांडायचा आहे. हा विचार माझ्या मनात काही दिवसांपासून येतोय आणि विशेषतः गेल्या एक दोन दिवसात मी विचार केला की संजीव भट जे आहेत, I P S Gujarat कॅडरचे ऑफिसर, यांना गुजरातच्या कोर्टाने उमरकैदची शिक्षा दिली आहे दोन हजार एकोणीसला आणि त्यांना वर अपील करायला की जो त्यांचा संविधानिक हक्क आहे की वर अपील करायसाठी त्यांना बेल मिळाली पाहिजे, पण ती तिथले जे न्यायव्यवस्था आहे गुजरातची ही त्यांना एंटरटेनच करत नाही आहे. आता पाच वर्ष झाले तरी त्यांना अपील करायचा त्यांचा साधा जो संविधानिक अधिकार आहे तो सुद्धा दिला जात नाही. न्यायव्यवस्था अशा पद्धतीने त्यांना ट्रीट करते जसे की त्यांना तो अधिकारच नाही की काय. तर याचं मूळ कशात आहे? आपल्याला राहुल गांधींच्या केसमध्ये पण सगळ्यांना माहीत आहे की राहुल गांधींनी जे पळून गेलेले चोर आहेत हे सगळ्यांचे आडनाव मोदी कसे असं बोललेलं स्पष्ट वाक्य आहे, जे एखाद्या कमी I Q असलेल्या, कमी बुद्धी असलेल्या व्यक्तीला पण समजेल की हे मोदी समाजाला नाही म्हटलेलं आहे, मोदी जातीला नाही म्हटलेलं आहे. त्यांनी म्हणलं आहे की जे पळून गेले ते सगळे मोदी कसं काय. आणि असं असताना देखील तिथल्या गुजरातच्या तीन न्यायालयांनी दोन वर्षाची त्यांची शिक्षा कायम ठेवली. म्हणजे तिथे चाललं काय आहे गुजरातमध्ये हे आपल्याला लक्षात येतं. मग असं जर असेल आणि सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये जर लक्ष घालत नसेल किंवा सुप्रीम कोर्टही त्याच्यातच मिसळलेलं असेल, जसं रिसेंटली आपल्याला महाराष्ट्राच्या केसमध्ये लक्षात आलं की महाराष्ट्राचे शिवसेनेचे जे आमदार गुजरातला पळून गेले आणि त्यांना पक्ष देण्यात आला इलेक्शन कमिशनकडून, या केसमध्ये इलेक्शन आता होऊन जातील, जज रिटायर झाले परंतु त्यांनी निर्णय दिला नाही आणि हे आधीच ठरलेलं होतं अशी बाब पुढे येते. तर असा प्रकार जर चालत असेल तर याच्यावर पर्याय काय आहे? म्हणजे बघा, ही केस काय आहे तर ही गोधराची केस आहे. गोधरामध्ये दोन हजार दोनला जे कारसेवक जाळले गेले त्या का ट्रेनच्या डब्यामध्ये, त्याच्यानंतर जी दंगल उस उसळली अहमदाबादची, या दंगलीच्या संदर्भात मोदींनी जे आदेश दिले होते पोलिसांना की हिंदूंना पाहिजे ते करू द्या, मध्ये इंटरफेअर करू नका, हे एक्सपोज करणारा हा पोलीस अधिकारी आहे. म्हणून याला मागची केस, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, त्याची जी क्रम जी क्रोनॉलॉजी आहे ती मागची एकवीस वर्षापूर्वीची केस उकरून काढली आणि त्याच्यामध्ये पटापट निर्णय दिले गेले. जसं राहुल गांधींच्या केसमध्ये गुजरातच्या न्यायालयाने जुनी केस काढली आणि फटक्यात त्याच्यावर निर्णय देऊन टाकला की याला दोन वर्ष उमरकैद, तसंच संजीव भट यांचं झालं आणि त्यांना उमरकैद दिली गेली आणि कुठेही अपील करायला त्यांना चान्स मिळत नाही आहे.
आता राहुल गांधी राजकीय असल्यामुळे, मोठे नेते असल्यामुळे त्यांना तो चान्स मिळाला बाहेर हे करायला, परंतु संजीव भट यांना तेवढी मदत मिळत नाही आहे. तर मित्रांनो, दोन हजार दोनला सुद्धा असाच हिंदू धर्म खतऱ्यात आला होता, जसा विधानसभा दोन हजार चोवीसला महाराष्ट्राच्या तो खतऱ्यात येतोय. आणि हे जे टाळके आहेत भाजपचे, आर एस एसचे, बटेंगे कटेंगे असल्या प्रकारचा जो प्रचार यांनी लावलेला आहे तो त्यावेळेला सुद्धा चालू होता. यांचा यांची कारसेवा सुरू होती, यांचं बाबरी मस्जिदच्या संदर्भात सगळं आंदोलन चाललेलं होतं आणि हे माहोल तयार करत होते. कारण यांना स्वातंत्र्यानंतर थाराच मिळत नव्हता, राजकारणात यांचे पायच रुळत नव्हते, म्हणून त्यांनी हिंदू मुस्लिमवर जोरात आर एस एसने ताकद लावलेली होती. आणि अशा वेळेला दोन हजार दोनला इलेक्शन येणार होते आणि पुढेच्या इलेक्शनमध्ये जर भाजपला इलेक्शन निवडायचं असेल तर काय करायचं हा प्रश्न पडलेला होता. आणि त्याच्यातच हे कारसेवकांचं प्रकरण झालं आणि तेव्हा हिंदू मुस्लिम जोरात चाललेलं होतं. शंकरसिंग वाघेला जे भाजपचे पूर्वीचे मुख्यमंत्री, आर एस एसचे कार्यकर्ते की जे नरेंद्र मोदींचे लहानपण तरुण वयापासूनचे मित्र होते, त्यांनी बी बी सीला दिलेल्या एका मुलाखतीत काय म्हटलं आहे ते नीट ऐका आणि हा व्हिडिओ शेअर करा. मी व्हिड-, या क्लिपनंतर तुमच्याशी बोलणार आहे.
उन्नीस सौ उनहत्तर में जो दंगा हुआ हितेंद्र देसाई के टाइम में, वो दंगे करने वाले कौन लोग थे?
हम्म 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 हम्म। देखिए, करने अपने आप हुआ, लेकिन इसके पीछे संघ के लोग बाद में लगे, पहले नहीं लगे थे। और हितेंद्र भाई की उस समय वीक गवर्नमेंट रही, इतनी इफेक्टिव नहीं रही लॉ एंड ऑर्डर में।
हम्म।
उस समय से जब हुआ हिंदू मुसलमान, तो आर एस एस के लोगों ने ज्यादा इसमें रोल प्ले किया था, प्रो हिंदू एंटी माइनॉरिटी नाइनटीन सिक्सटी नाइन में।
उन्नीस सौ उनहत्तर में। हम्म।
तब से बीजेपी चली, मतलब जनसंघ चला, जो भी चला।
आप दो हज़ार दो के दंगे में और उन्नीस सौ उनहत्तर के दंगे में कुछ फर्क महसूस करते हैं?
देखिए, सिक्सटी नाइन का दंगे का तो कोई सवाल ही पैदा नहीं होता, तो नेचुरल था, मैन मेड नहीं था।
अच्छा,
गोधरा का दो हज़ार का दो हज़ार जो था दंगा, वो मैन मेड दंगा था, प्लानिंग से था, जिसका भी था, जिनको आरएसएस के कार सेवक को जानता है, इनका प्लानिंग था।
किसका प्लान था?
कार सेवकों को वापस आने का नहीं था, जाने का शेड्यूल था। आप यहाँ आने वाले थे, मेरे को मालूम था और मेरे पीए को मालूम था, किसी को मालूम नहीं था।
हम्म। हम्म।
अगर आपको मारना है तो मैं, मेरा ही प्लानिंग होगा जो आपको मैं मारूंगा, क्योंकि I know it you are coming here.
हम्म। हम्म।
यही मामला कार सेवक आने वाले हैं और इनको कहाँ कहाँ मालूम कौन आर सेवक कौन डब्बे में बैठे हैं, ये पूरा प्लानिंग था।
हम्म। हम्म।
गुजरात में पावर फिर से बीजेपी को लाना है तो सिवा हिंदू कार्ड मामला आगे नहीं चलेगा, ये प्लानिंग ने गोधरा का डब्बा जलवाया।
तर या क्लिपमध्ये शंकरसिंग वाघेला स्पष्ट म्हणतायत की गुजरातची दोन हजार दोनची जी दंगल आहे ती घडवलेली आहे, कारण कारसेवक जे परत येत होते ते कोणालाही माहीत नव्हतं. तर ते कोणत्या डब्यात बसले आणि बरोबर तोच डबा कसं काय आग लावली गेली आणि त्याच्यामध्ये कारसेवक मेले. तर हे ज्याला माहीत होतं की ते परत येत आहेत हे त्याने केलेलं आहे. तर कोणाला माहीत होतं त्यावेळेला कोण होतं, तर त्यावेळेला नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते. ते स्पष्ट बोलत नाहीत पण त्यांच्या बोलण्याचा रोख हाच आहे. आता मित्रांनो, ही जी दंगल झाली गोध्रानंतर जी दंगल उसळली त्या दंगलीच्या दरम्यानचे जे काही गोष्टी आहेत त्या आपण समजून घेऊयात आणि का महत्त्वाच्या आहेत. हिंदू धर्म असा इलेक्शनच्या वेळेलाच का खतऱ्यामध्ये येतो? इलेक्शनच्या आधीच बरोबर हिंदू मुस्लिम दंगली कशा होतात, हिंदूंच्या मंदिरावर हल्ले होतात, गायीचं मांसचा विषय निघतो आणि हिंदूंवर अत्याचार होतात, हिंदूंची लोकसंख्या यावेळेला कमी दिसायला लागते इलेक्शनच्या आधी, आणि इलेक्शनच्या आधीच कशा गाय गाय असुरक्षित होऊन जातात, त्यावेळेलाच कसे मुसलमानांची संख्या जास्त दिसायला लागते, हिंदू धर्म खतरेमध्ये दिसायला लागतो, मंगळसूत्राचा प्रश्न येतो, आपल्या म्हशी, आपले शेत आणि आपल्या मुलीसुद्धा धोक्यामध्ये येऊन जातात हिंदूंच्या इलेक्शनच्या आधी. आणि इलेक्शन गेलं की तो काहीच प्रश्न राहत नाही. कर्नाटकचं इलेक्शन येणार होतं, तिथे तिथल्या मुलींच्या हिजाबवर मोठा वाद झाला. कर्नाटकचं इलेक्शन गेलं, विषय संपला. आता लोकसभा होती, त्यावेळेला लोकसभेला यांना हिंदू राष्ट्र पाहिजे होतं, संविधान नको होतं, हिंदू धोक्यात आलेले होते, त्यामुळे त्यांचा प्रचार तसा चाललेला होता. लोकसभामध्ये सरकार स्थापन केलं, लगेच हिंदू धर्म जो खतऱ्यात होता तो सुरक्षित होऊन गेला. मग नंतर परत हरियाणामध्ये हिंदू धर्म असुरक्षित होऊन गेला. झारखंडमध्ये जे इलेक्शन आहे तिथे त्यांनी आदिवासींना सांगितलं की मुसलमान आपकी लड़कियों को भगा कर लेके जाएंगे, लड़कियों को कब्जे में करेंगे. आणि आता महाराष्ट्रामध्ये येऊन हा योगी नावाचा एक अहंकारी क्रिमिनल बॅकग्राऊंडचा भगवा ड्रेस घातलेला डुप्लिकेट साधू हा येऊन सांगतोय बटेंगे तो कटेंगे. असं म्हणजे हिंदू धर्म हा इलेक्शन्सच्या प्रचारातच का धोक्यात येतो आणि इलेक्शन संपलं की तो धोका निघून जातो. याचं पार्श्वभूमी जुनी आहे, ही आर एस एसची जुनी पार्श्वभूमी आहे, ते याच गोष्टी करत आलेले आहेत आणि त्यातूनच त्यांना सपोर्ट मिळतो, त्याच्याशिवाय सपोर्ट मिळत नाही. हे शंकरसिंग वाघेलासारखा आर एस एसचा माणूस जो भाजपचा मुख्यमंत्री राहिलेला आहे हा सांग हे सांगतो. तर हे दोन हजार दोन मध्ये जी मीटिंग झाली होती नरेंद्र मोदींच्या घरी आवासला, त्या मीटिंगमध्ये जे आदेश मोदींनी दिले होते पोलीस अधिकाऱ्यांना की तुम्ही याच्यामध्ये हिंदू लोक जे उतरतील त्यांना अडवायचं नाही, तर हे दोन व्यक्तींना याचा प्रॉब्लेम झाला होता. आणि हे दोन व्यक्ती होते त्यावेळचे गृहमंत्री हरेन पांड्या आणि त्यावेळचे गुजरातचे सेक्युरिटीचे इन्चार्ज आणि चीफ मिनिस्टरच्या सेक्युरिटीचे in-charge I P S Sanjeev Bhatt.
संजीव भट यांची नियुक्ती या पदाच्या आधी जामनगरला झालेली होती. ते तिथे असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस होते आणि त्यावेळेला जामनगरमध्ये नाईन्टीन एटी एट एटी नाईनमध्ये एक कैदी आजारी पडला होता आणि तो हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याची किडनी फेल्युअरने डेथ झाली होती. आणि त्यावेळेला त्या कैदीच्या भावाने कंप्लेंट केली होती की हॉस्पिटलमध्ये याला मा जेलमध्ये याला मारहाण झाली म्हणून हा मेला, आणि ती हायकोर्टात केस गेली होती. मात्र ही केस गुजरात सरकारने विड्रॉ करून घेतली होती, कारण हिच्यामध्ये कुठलंही तथ्य नव्हतं. तिला ज जेलमध्ये मारल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला नव्हता. आणि संजीव भट या कैद्याला भेटले देखील नव्हते, जामनगरच्या त्या कस्टडीमध्ये गेले देखील नव्हते, त्यामुळे त्यांचा काहीच प्रश्न नव्हता. ही केस नंतर विड्रॉ झाली होती. तर ही झाली नाईन्टीन नाईन्टीची केस विड्रॉ झाली आणि नाईन्टी टू थाउजंड टूमध्ये नरेंद्र मोदी सी एम असताना गोधराला या बोगी जळतात आणि दोन हजार दोनमध्ये ते म्हणतात की दंगलीमध्ये हिंदूंना अत्याचार करू द्या. हे बिल्किस बानो प्रकरण हे त्यावेळेचं जे अशा हजारो मुस्लिम बिल्किस बानोंवर त्यावेळेला अत्याचार झाले, लोक मारले गेले. असं म्हणतात की दोन अडीच हजार निष्पाप मुस्लिम लोकांच्या कत्तली झाल्या, त्यांच्या प्रॉपर्टी जाळल्या गेल्या, अगदी गर्भात सुद्धा बाळं मारले गेले, असं त्यावेळेचे रिपोर्ट्स आहेत. आता या मीटिंगमधनं हरेन पांड्या नाराज झाले, संजीव भट नाराज झाले आणि बाहेर आवाज निघायला लागला. याच्यावर आवाज उठायला लागला की मोदींनी असे आदेश दिले, त्यामुळे मोदी नाराज झाले, हरेन पांड्यांची हत्या झाली आणि संजीव भट वगैरे यांच्यावर ते नाराज झाले. आणि अजून काय झालं की या इलेक्शनच्या प्रचारामध्ये, जे इलेक्शन येणार होतं गुजरातमध्ये, त्या प्रचारामध्ये मोदींनी उघड उघड मुस्लिमांच्या विरोधामध्ये द्वेषाचे वक्तव्य केले आणि ते स्वतः सी एम असताना. आणि याची मायनॉरिटी कमिशनकडून आदेश आला गुजरातला की याची क्लिप आम्हाला द्या. त्यावेळेला गुजरातचा जो सेक्रेटरी होता तो म्हणला आमच्याकडे याचं रेकॉर्डिंग नाही. तेव्हा जे गुजरातचे स्टेट इन्व्हेस्टिगेशन सेक्युरिटीचे इन्चार्ज जे होते, स्टेट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोचे संजीव भट यांनी ती क्लिप मायनॉरिटी कमिशनला प्रोव्हाइड केली, कारण ती त्यांच्याकडे होती. आणि म्हणून मोदी पुन्हा भडकले. आणि त्यावेळेला संजीव भट यांनी जो स्टँड घेतला की मोदींनी अशा अशा आदेश दिले, त्या स्टँडमुळे आणि इतर गोष्टींमुळे मोदींनी भडकून संजीव भट यांची बदली केली. जे जे आवडत नाही त्यांच्या बदल्या केल्या आणि त्यांना साबरमती जेलचा इन्चार्ज केलं. साबरमती जेलमध्ये संजीव भट यांना एक मुस्लिम कैदी भेटला आणि या कैद्याने त्याचा डिटेल सांगितले. तो त्याचं नाव होतं असगर अली. या कैद्याने संजीव भट यांना सांगितलं की हरेन पांड्या यांची हत्या करण्यासाठी तुलसीदास प्रजापती नावाच्या व्यक्तीला सुपारी दिली गेली होती आणि ती हत्या झाल्यानंतर तुलसीदास प्रजापती सुद्धा एन्काउंटरमध्ये मारला गेला. म्हणजे हे हरेन पांड्यांचं हे एन्काउंटर झालेलं होतं, हत्या करून सुपारी देऊन केलं गेलेलं होतं. का तर ते मोदींच्या विरोधात बोलत होते दोन हजार त्या ते जे त्यांनी आदेश दिले होते दंगलीसाठी, म्हणून असा याचा इनडायरेक्ट अर्थ निघतो. आणि सुप्रीम कोर्टात जो हलफनामा दिला संजीव भट यांनी, त्याच्यातही त्यांनी देखील हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
आता हे त्या हलफनाम्यामध्ये लिहिलेलं आहे आणि हे साबरमतीमध्ये असं झालं तर दोन याचा इतका राग मोदींना होता की मोदींनी दोन हजार अकरामध्ये संजीव भट यांना सस्पेंड करून टाकलं काहीतरी कारण दाखवून. आणि दोन हजार पंधरामध्ये जेव्हा ते प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेला त्यांनी त्यांची सर्व्हिस टर्मिनेट करून टाकली. आणि त्यांचा जो खटला जो होता एकोणीसशे नव्वद सालचा, तो खटला त्यांनी परत रिओपन केला. आणि या खटल्यामध्ये जेव्हा ते पी एम झाले तेव्हा रॅपिड गुजरातच्या न्यायालयामध्ये केसेस चालल्या आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना उमरकैदची शिक्षा झाली आणि त्यांना वर जायला परमिशन मिळत नाही. जे काय टेक्निकल गोष्टी लागतात वरच्या न्यायालयामध्ये जामीनसाठी अर्ज करायला, अपील करायला, ते दिलं जात नाहीये. जसं राहुल गांधींना दिलं देल गेलं नव्हतं गुजरातच्या न्यायालयात, शेवटी मग ते सुप्रीम कोर्टात गेले होते. सुप्रीम कोर्टसुद्धा यांना एंटरटेन करत नाहीये. आणि जे न्यायव्यवस्था जी तिथली आहे, तिथले जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना समजतं की संजीव भट यांना मोदी जोपर्यंत सिग्नल देत नाही तोपर्यंत कुठलाही न्यायाधीश गुजरातमधला बेलसाठी अर्ज मंजूर करणार नाही, असं मिसेस संजीव भट या वेगवेगळ्या व्याख्यानांमधून सगळीकडे सांगतायत. आता यांना संजीव भटांना न्याय कधी मिळेल? आणि जे असे निष्पाप लोक गोधराच्या केसमध्ये कोणीही दोषी आढळून आला नाही, ज्या मुस्लिम लोकांना पकडलं होतं कोर्टाने त्यांना सगळ्यांना सोडून दिलं की यांचा कोणाचाही दोष नाही, मग दोषी कोण आहे? म्हणजे इलेक्शनच्या आधी प्लॅनिंगने जे घडवून आणतात हे लोक, हिंदू मुस्लिम द्वेषचे प्रकरणं करतात, लव जिहाद करतात, आता हे बटेंगे कटेंगे करतात, गाईचं प्रकरण काढतात, मग लोकसंख्येचे आपल्याला चुकीचे खोट्या अफवांचे आकडे पसरवतात, हिंदू धर्म धोक्यामध्ये येतो. आणि यांची जी सगळी मनुवादी जी गँग असते, भटाळलेली गँग असते, ती सोशल मीडियावरून याचा अपप्रचार सुरू ठेवते, खोटं पसरवत राहते. हा हिंदू धर्म नेमका इलेक्शनच्याच काळामध्ये बरोबर ते धोक्यात आहेत, खतऱ्यात आहेत असं सगळं आपल्याला सांगतात आणि त्याच्या बदल्यामध्ये मत द्या म्हणतात. मग आपल्यासारखे लोक काय करतात, आपल्या समाजातले जे लोक असतात की अरे हो हे मुस्लिम खरंच असं खरंच तसं, आणि आपल्याला ते खरं वाटतं आणि आपण ह्या भट्टवादी मनुवादी खोटारड्या लोकांना मतदान करतो आणि हे मग आपल्या डोक्यावर बसतात आणि आपल्या डोक्यावर बसल्यावर हे फक्त त्यांचे स्वतःचे अजेंडे फिक्स करतात, हे आपली शिक्षण व्यवस्थेची दुरावस्था करतात, आरोग्य व्यवस्थेची दुरावस्था करतात, आपली न्याय व्यवस्था पूर्ण काबीज करतात, आपलं पोलीस मीडिया काबीज करतात. एवढंच नाही तर आपले उद्योगधंदे सुद्धा वेगवेगळ्या राज्यांमधले हे त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांच्या राज्यामध्ये नेतात आणि आपल्याला काय देतात तर फक्त खुळखुळा. आणि हे आपल्या राज्यातले पक्ष फोडतात, आपल्या राज्यामधले नेत्यांना गुलाम करतात, त्यांना जेलमध्ये टाकतात आणि जे लोक स्वाभिमानाने लढणं लढतायत त्यांच्या मागे लागून हे त्यांना बदनाम करतात, त्यांच्या मागे असे लागतात की आपल्याच राज्यातल्या लोकांना वाटतं की हे आपल्या राज्याचे दुश्मन आहेत असं. तर हे षडयंत्र यांचं आर एस एसचं, मोदीचं, शहाचं, भाजपचं समजून घ्या. आणि जोपर्यंत इलेक्शनमध्ये यांना हरवलं जाणार नाही तोपर्यंत जेलमध्ये जे शेकडो निष्पाप लोक सडतायत संजीव भट यांच्यासारखे. भीमा कोरेगावच्या प्रकरणातले सहा ते सात लोक अजूनही जेलमध्ये निष्पाप आहेत आणि सडतायत. त्यांच्यातला एक तर स्टॅन, प्रोफेसर स्टॅन जे होते ते फादर स्टॅन, ते जेलमध्येच मेले, लक्षात घ्या. तर हे सगळं जर आपल्याला बदलायचं असेल तर यांची राजकीय शक्ती जी आहे, पॉलिटिकल पॉवर जी आहे, ही आपल्याला कमी करावी लागेल. त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, लक्षात घ्या. हे बटेंगे कटेंगेचा यांना पर्याय नाही, तसा आपल्याला सुद्धा आपल्याला सत्ता यांची बदलल्याशिवाय आपला देश संविधान सुरक्षित होणार नाही. त्यामुळे या इलेक्शनमध्ये यांची राजकीय शक्ती कमी करणं हा आपल्या पुढे मतदारांपुढे पर्याय आहे. गुजराती मतदार हे करायचं नाही म्हणतो, Sanjeev I P S Sanjeev Bhatt सारख्या निष्पाप व्यक्तीला सोडवण्यासाठी मतदान करत नाही. मात्र महाराष्ट्र I P S Sanjeev भटच नाही तर आपले भीमा कोरा कोरेगावचे निष्पाप जे लोक आहेत, अनेक विरोधी पक्षातले जे निष्पाप लोक आहेत, यांची सोडवणूक आपल्याला करायची असेल आणि हे जे ग्रहण लोकशाहीला लागलेलं आहे भटवादाचं, मनुवादाचं, ब्राह्मणवादाचं, हे सोडवायचं असेल तर आपल्याला राजकीय शक्ती यांची कमी करावी लागेल. आणि राजकीय शक्तीमध्ये राहण्यासाठी हे काहीही करतात, कोणालाही घेतात, कोणाच्याही नावाने कोणतेही पक्ष यांच्यासाठी हे डमी उमेदवार उभे करतात, मतं खाण्यासाठी या पार्टीला करा, त्या पार्टीला करा. मग हे पा ह्या पार्ट्या महाराष्ट्राच्या नावाने, धर्माच्या नावाने, बाबासाहेबांच्या नावाने, महात्मा फुलेंच्या नावाने, शिवरायांच्या नावाने, सगळ्या नावांनी मतं फोडायसाठी उमेदवार देतात. तेव्हा जागृत व्हा आणि यांना घरी पाठवेल अशाच आघाडीला, अशाच लोकांना मतदान करा आणि यांना हरवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो.